सोळा डिसेंबर या दिवशी एक न्यूज आली की भाविश अगरवाल त्यांच्या कंपनी म्हणजेच ओलाचे काही शेअर्स विकतात, कारण त्यांना लोन रिपे करायचं आहे. तर त्या दिवशी काय घडतं, तर बेसिकली त्यांनी दोन पॉईंट सहा कोटी शेअर्स विकले. एव्हरेज प्राईस होती पस्तीस रुपयांनी. अशा प्रकारे ब्याण्णव कोटींचे शेअर्स त्यांनी विकले. तर जसे शेअर्स विकले, शेअर प्राईस पडायला लागली. त्या दिवशी शेअर प्राईस जवळपास सात ते आठ टक्क्यांनी पडली. कंपनीला वाटलं काहीतरी भयंकर आहे, लवकरात लवकर आपल्याला क्लॅरिफिकेशन देणं गरजेचं आहे. कंपनीने प्रेस रिलीज जारी केली आणि त्यामध्ये सांगितलं की हा एक वन टाईम सेल होता, फाउंडरला लोन रिपे करायचं होतं, त्यासाठी त्यांना पैशांची गरज होती. मग ठीक आहे, लोकांना वाटलं की ठीक आहे, वन टाईम आहे, काही प्रॉब्लेम नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला मग परत कळालं की भाविश अगरवालने परत सेम गोष्ट केली. त्या दिवशी त्यांनी अजून जास्त शेअर्स विकले. शेअर्स किती त्यांनी त्या दिवशी चार कोटी शेअर्स विकले, जवळपास एकशे बेचाळीस कोटी रुपयांचे. एव्हरेज प्राईस होती तेहतीस रुपये शहाण्णव पैसे. परत मार्केट शॉक झालं की अरे, यांनी तर सांगितलं विकणार नाही, आणि मग परत विकायला सुरुवात केली. तर अशा प्रकारे चार साडेचार टक्के शेअर प्राईस आणखी पडली. आता लोकांना वाटलं ठीक आहे, आता दोन दिवस झाले, आता संपलं असेल यांचं लोन विन रिपे करण्याची अमाऊंट वगैरे. पण त्यानंतर तिसऱ्या दिवशी परत त्यांनी शेअर्स विकले. तिसऱ्या दिवशी यांनी जवळपास पावणे तीन कोटी शेअर्स विकले, नव्वद कोटी रुपयांची. एव्हरेज प्राईस होती एकतीस रुपये नव्वद पैसे. परत त्या दिवशी मार्केट परत थोडं पॅनिक झालं, चार टक्क्यांनी शेअर्स आणखी पडले. आता तीन दिवसात अशा प्रकारे सोळा टक्के ओला इलेक्ट्रिकची शेअर प्राईस पडली. पण त्यापेक्षाही भयानक दोन गोष्टी होत्या. एक तर भाविश अगरवाल यांच्यावर कंपनी अनुसार, म्हणजे कंपनीने जी प्रेस रिलीज केली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जवळपास दोनशे अडीचशे कोटींच्या आसपासचं लोन आहे, पण यांनी शेअर्स तीनशे चोवीस कोटींचे विकले, म्हणजे भरपूर जास्त अमाऊंट त्यांनी अजून वर विकली. आणि दुसरी गोष्ट की कंपनी मॅनेजमेंटने जर सांगितलं होतं की हा वन टाईम सेल होता, मग दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी परत सेल का झाला? तर इथे सुद्धा मला वाटतं की एक्सचेंज आणि सेबीला थोडे यामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. कारण मला वाटतं की त्यांनी वन टाईम सेल यासाठी सांगितला की दुसऱ्या दिवशी परत जर शेअर प्राईस अजून जास्त खाली गेली असती तर भाविश अगरवाल यांना दुसऱ्या दिवशी शेअर विकण्यासाठी चांगली प्राईस मिळाली नसती, असं मला वाटतं. आता काय याच्यात इन्व्हेस्टिगेशन कधी होतं, काय होतं ते घडल्यावर आपल्याला कळेल. पण ओव्हरऑल भाविश अगरवाल जे शेअर्स विकतायत, मला तरी बऱ्यापैकी हा स्ट्रॅटेजिक मूव्ह वाटतोय. स्ट्रॅटेजिक यासाठी की मला म्हणजे ओव्हरऑल एक ऑब्झर्वेशन, म्हणजे मी तुम्हाला एक डेटा सांगतो, मग तुम्हीच ठरवा की कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत. म्हणजे कंपनीच्या पिकला जेव्हा कंपनीची शेअर प्राईस एकदम हाय होती, ऑल टाईम हाय, तेव्हा कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन एकोणसत्तर हजार कोटींचं होतं. आज ते मात्र तेरा चौदा हजार कोटींवर येऊन राहिले. आणि यामागे कारणं असतील तर मुख्य दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे कंपनीचा प्रोडक्ट. कंपनीचा प्रोडक्टला तुम्ही बघितलं असेल, कोणाची स्कूटी जळते, कोणाचं काय होतंय. आणि अशा प्रकारे कंपनी म्हणजे ओलाचा एके टाईमला मार्केट शेअर सगळ्यात जास्त होता, तीस टक्क्यांच्या वर मार्केट शेअर होता इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये. हळूहळू तो कमी होत आला आणि आता तो सध्या सात टक्क्यांवर आलाय, सेवन पर्सेंट, फक्त सेवन पर्सेंट. ही शॉकिंग गोष्ट आहे. मी तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो की जी इलेक्ट्रिक स्कूटर सेगमेंट आहे ही एकदम फास्ट ग्रोईंग सेगमेंट आहे. चायनामध्ये थर्टी पर्सेंट स्कूटर्स इलेक्ट्रिक आहेत, भारतामध्ये फक्त आठ टक्के आहेत. ते आता आता कंपन्यांनी सुरू केलेलं आहे यावर काम, नंबर हा वाढेल, त्यामुळे ग्रोथ फार जबरदस्त आहे. तुम्ही बजाजच्या स्कूटर्स घ्या, इलेक्ट्रिक स्कूटर्स, टी व्ही एसच्या घ्या, आता हिरोची विदा म्हणून एक आली आहे, ती सुद्धा जोरात परफॉर्म करते. सगळ्यांची परफॉर्मन्स चांगली आहे, एथरची चांगली आहे, ओलाची मात्र खराब होत चालली आहे. ओलाचे नंबर्स तुम्ही बघितले तर नोव्हेंबरमध्ये तर शॉकिंग नंबर्स होते.
त्यांच्यावर डेटा मॅनिप्युलेशनचा पण आरोप झाला होता मागे. त्यांनी फेब्रुवारीमध्ये सांगितलेलं की आमचा एवढा सेल झाला, पण वाहन पोर्टलवर कळा कळालं की त्यांचा सेल भरपूर कमी झाला आहे. तुम्ही डेटा बघा, आता ऑगस्टमध्ये त्यांनी अठरा हजार स्कूटर्स विकल्या, जवळपास एकोणीस हजार विकल्या. मग सप्टेंबरमध्ये हा नंबर सोळा हजार आठशेवर आला, ऑक्टोबरमध्ये सोळा हजार, नोव्हेंबरमध्ये आठ हजार चारशेवर आलेत. डिसेंबरमध्ये सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये पण खराब नंबर कंटिन्यू आहेत. म्हणजे इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये नंबर वन मार्केट शेअरवाली कंपनी आता सरळ काही महिन्यांमध्ये चौथ्या नंबरला आली आहे. कारण काय? कारण कंपनीचा प्रोडक्टमध्ये भरपूर फॉल्ट्स आहेत. जो कोणी स्कूटर घेतो, मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुमच्याकडे जर ओलाची स्कूटर असेल तर ती तुमच्या घरासमोर आहे सध्या, की ती सर्व्हिस सेंटरमध्ये आहे ओलाच्या, की झाला आहे कार्यक्रम तिचा? कमेंट करून तुम्ही सांगा. तर भरपूर स्कूटर्स तुम्हाला दिसते, सर्व्हिस सेंटरमध्ये जावं लागतं. त्यामुळे ओव्हरऑल वॉरंटीचा एक्सपेन्स कंपनीसाठी वेगळा, प्लस लोकांसाठी मनस्ताप वेगळा, कारण ते क्लिअरन्स व्हायला भरपूर लोकांनी व्हिडिओ टाकले, काही काहींनी आपली स्कूटर त्या शोरूमसमोर जाळली, भरपूर गोष्टी आहेत. त्यामुळे लोक आता घाबरायला लागलेत की ओला स्कूटर, अरे बाबा थांबा थांबा. आणि हे लोक मग दुसरीकडे गेलेत, ॲथरमध्ये गेले, काही टी व्ही एसमध्ये गेले, बजाज आणि बाकीच्यांनी मग हात मारला. आणि ओव्हरऑल कारण डिस्ट्रीब्युशन होतं ओला कॅबमुळे, ओलाचं नाव होतं, ओलाचं डिस्ट्रीब्युशन होतं, कॉन्टॅक्ट होते, सगळ्यांना यांनी मेसेज वगैरे टाकलेले. म्हणजे जेव्हा लॉन्च केलं ओला इलेक्ट्रिक तेव्हा की आमचे स्कूटर एक मिस कॉल देऊन तुम्ही बुक करू शकता वगैरे वगैरे, फॅन्सी ऑफर्स होत्या आणि रिस्पॉन्सही चांगला आला, लाखोंमध्ये बुकिंग झाली होती. पण प्रॉब्लेम is की प्रोडक्ट जर तुमचं डिस्ट्रीब्युशन फार चांगलं आहे, प्रोडक्ट खराब आहे, तुम्ही जास्त वेळ मार्केटमध्ये टिकू शकत नाही. हा एक इम्पॉर्टंट लेसन या केस स्टडीमधून आपण आपल्याला मिळाला. आणि फक्त खराब प्रोडक्ट नाही तर मॅनेजमेंटचे पण भरपूर इथे फॉल्ट्स आहेत. मॅनेजमेंटचा ॲटिट्यूड, जेव्हा लोकं म्हणत होते की अरे सर्व्हिस सेंटरमध्ये प्रॉब्लेम होतो, लोकं कंप्लेंट करतायत, तेव्हा कंप्लेंट सॉल्व्ह करण्याऐवजी भाविश अगरवाल त्या कुणाल कामरासोबत भांडत होते ट्विटरवर की हे असं तसं हे ते. मला वाटतं की या क्षुल्लक गोष्टींमध्ये जाण्यापेक्षा आपल्या प्रोडक्टवर काम करून त्याला कसं बेटर करता येईल हे केलं असतं तर कंपनी वाचू शकली असती. आज असं झालं की कंपनीने काही महिन्यांआधी रोडस्टर ही त्यांची बाईक लॉन्च केली. मला तर ती कुठेच दिसली नाही आहे, आमच्या रिसर्च टीमपैकी कोणी ती बघितलेली नाही आहे. तुम्ही बघितली असेल तर बघा, हार्डली तुम्ही बघाल ती गाडी, कारण कोणाची हिंमतच होत नाही ओलाची गाडी घ्यायला, की भीती आहे की काही जळाली अजून काही झालं तर प्रॉब्लेम आहे, सर्व्हिस सेंटरमध्ये लाईना वेगळ्या आहेत, त्यामुळे तो प्रोडक्टसुद्धा काही खास परफॉर्म करत नाही आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे म्हणजे प्रोडक्टमध्ये प्रॉब्लेम आहेत, मॅनेजमेंटच्या ॲटिट्यूडमध्ये प्रॉब्लेम आहे की ॲक्सेप्ट करणं महत्त्वाचं आहे प्रॉब्लेम, तेव्हाच तुम्ही ते सॉल्व्ह करू शकाल. ॲक्सेप्ट करायलाच तयार नाही, त्यामुळे ते काही सॉल्व्ह होत नाही आहे. तिसरी गोष्ट मॅनेजमेंटचा अप्रोच. भाविश अगरवाल यांच्यामध्ये एक गोष्ट जी आम्ही म्हणजे ओव्हरऑल रिसर्च केला की त्यांच्या कंपनीज का परफॉर्म करत नाही आहे, ते एक कॉमन कारण आम्हाला कळालं की त्यांना एक सवय आहे की ते लवकरच कुठल्याही गोष्टीला बोर होतात. म्हणजे त्यांनी कॅब सुरू केली, कॅबमध्ये एक लेवलला आले ते, मग ते बोर झाले. मग ते ओला फूड सुरू केलं, एक लेवलला आले, बोर झाले. मग ओला फायनान्स वगैरे त्यांनी एक दोन छोटे मोठे प्रोजेक्ट्स त्यामध्ये केले, तिथेही बोर झाले. मग आता ओला इलेक्ट्रिकमध्ये आले, स्कूटर केली, स्कूटरला नंबर वनवर आणलं, मग बोर झाले की ठीक आहे आता किती वेळ राहणार नंबर वन, बाकीच्यांनाही चान्स आहे. मग त्यांनी स्कू बाईक आणली, आता बाईक चालली नाही ती गोष्ट वेगळी आहे. मग आता म्हणतात आहे की आम्ही कार आणणार आणि बी वाय डी टेस्ला यांना टक्कर देणार इलेक्ट्रिक कार आणून.
मग आणखी यांचं काही नंतर काही हेलिकॉप्टर प्लेन जे काही असतील प्लॅन, I don't know. पण पॉईंट हा आहे की एका गोष्टीवर फोकस करून तिला वाढवण्यापेक्षा, म्हणजे हे बघ, इलॉन मस्क बनणं सोपं नाही आहे. भरपूर जणांना इलॉन मस्क बनायचं आहे भारतामध्ये, पण तुम्ही टेस्ला चालवताना मग स्पेसएक्सला सोडू नाही शकत. तुम्हाला पॅरलली दोन्ही गोष्टींवर तेवढंच फोकस करावं लागेल आणि त्यासाठीच इलॉन मस्क होणं एवढं काही साधारण नाही आहे, फार कठीण गोष्ट आहे त्यासाठी. जनरली ह्युमन टेंडन्सी हीच आहे की आपण ॲट अ टाईम मल्टिपल गोष्टी नाही करू शकत. Multitasking is very tough. पण त्यामध्ये इलॉन मस्कसारखे काही जण आहेत, त्यांनी ते एकदम निपुण आहेत त्या गोष्टीमध्ये, की ते ॲट अ टाईम चार पाच गोष्टी करू शकतात, सगळे नाही करू शकत. आणि दुसरं म्हणजे काय की भरपूर लोकांनी जर तुमच्या प्रोडक्टवर पैसा टाकला आहे तर तुमचीसुद्धा जिम्मेदारी आहे की तुम्ही त्या गोष्टीला बोर न होता तुम्ही अजून वाढवा, ग्रो करा. ॲटलिस्ट तुम्ही तिथे एक सिस्टम बसवा काहीतरी की जेणेकरून त्या कंपनीची ग्रोथ होत राहील आणि मग तुम्ही मग later on you can focus on other thing. तर ओव्हरऑल अशा प्रकारचे काही फंडामेंटल्स ओलाचे आहेत. मला वाटतं ओलाच्या फाउंडर्सला पण ते कळलेलं आहे. आणि लिगल केसेस यांच्या इतक्या आहेत की तुम्ही विचारूही नका. तुम्ही गुगलवर सर्च केलं ओला लिगल केसेस एवढ्या मोठ्या आहेत की तुम्ही कोणी शंभर कोटीची केस लावली यांच्यावर, म्हणजे काय झोलझाल असेल, म्हणजे विचारच नाही करू शकत तुम्ही. मध्ये यांनी काय केलं की ज्यांना इन्सेंटिव्ह मिळतो गव्हर्नमेंटकडून, प्रोडक्ट लिंक इन्सेंटिव्ह म्हणतात त्याला, P L I scheme, incentive येण्याआधीच ती अमाऊंट त्यांनी इन्कममध्ये ॲड करून टाकली आणि फायनान्शियल स्टेटमेंट बनवून टाकले. गाड्यांच्या इन्व्हेंटरीमध्ये यांचे झोलझाल आहेत असं यांचं स्टॅट्युटरी ऑडिटरचं म्हणणं आहे. प्लस यांच्यावर रिसेंट आरोप हा झाला आहे की यांनी I P O आणला, I P ओमध्ये यांनी बाराशे चोवीस कोटींची अमाऊंट आहे ती सांगितली होती की आम्ही याचं सेल कॅपॅसिटी वाढवणार, सेल मॅन्युफॅक्चरिंग करणार. सेल मॅन्युफॅक्चरिंग गेली उडत, यांनी सगळा पैसा तो मार्केटिंग आणि ब्रँडिंगमध्ये लावला. काय मार्केटिंग यांनी केली मला कळलं नाही, की जेणेकरून यांचा मार्केट शेअर कंटिन्यू डाऊन जातो आणि कोणी घ्यायला पुढे जात नाही. तोच पैसा ॲक्च्युअलमध्ये मॅन्युफॅक्चरिंग इन्व्हेस्ट केला असता, रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर इन्व्हेस्ट केला असता, ज्याच्यासाठी त्यांनी पैसेही उचलले. म्हणजे सांगायचं एकासाठी पैसे उचलायचे आणि वापरायचं दुसऱ्या गोष्टींसाठी, हा सुद्धा एक मोठा प्रॉब्लेम आहे. आता यावर कधी इन्व्हेस्टिगेशन होईल, कधी काय होईल ते मला माहिती नाही, पण यांच्यावर इन्व्हेस्टिगेशन वेगळ्या डिपार्टमेंटचं ऑलरेडी सुरू झालेलं आहे. त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या भरपूर असे शोरूम्स ओपन केले, मुंबईला म्हणा, पुण्याला म्हणा, प्राईम प्राईम लोकेशनला. लायसन्सच घेतले नाहीत, रिक्वायर्ड लायसन्स जे काही पाहिजे शोरूम उभं करण्यासाठी. मग काय आले डिपार्टमेंटवाले बंद करायला बंद करायला लागले. आणि आता स्थिती अशी आहे की ते डिपार्टमेंटवाले बंद करणारे वेगळे आणि कंपनीचा प्रोडक्ट सेल होत नाही आहे म्हणून पण भरपूर बंद होतात आहे. तर अशी परिस्थिती ओव्हरऑल ओला इलेक्ट्रिकची आहे. सेक्टर इमर्जिंग आहे. ही युनिक केस स्टडी याच्यासाठी की एकदम फास्ट ग्रोईंग सेक्टर आहे, ज्यामध्ये ही कंपनी जी एकेकाळी टॉपला होती ती एकदम फास्ट डिक्लाईनवर आहे. बाकी सगळ्या फास्ट ग्रो करतात आहे, खूप मोठं पोटेन्शियल आहे, पण त्याचा फायदा अनफॉर्च्युनेटली ओला इलेक्ट्रिकला घेता आलेला नाही आहे. आणि मग त्यामुळेच मला वाटतं भाविश अगरवाल यांनाही ही गोष्ट कळालेली आहे आणि मग त्यांनी फटाफट आपले शेअर्स सेल करायला इथे सुरुवात केलेली आहे. तर सध्या आपण आज इथेच थांबूया. ओला इलेक्ट्रिकची हे जी गोष्ट आहे, म्हणजे जे डिटेल्स आहेत ते म्हटलं तुम्हालाही माहिती असावं, नाही तर भरपूर लोकांना ती सवय आहे की स्वस्तात शेअर मिळाला ऑल टाईम लोला तीस चाळीस रुपयाला की लगेच खरेदी करायचा आणि हे विचार करायचा की तीसचा आहे तर साठला लगेच होईल, माझा पैसा डबल होईल. पण जनरली तसं होत नाही. फंडामेंटली वीक कंपनी असेल तर काही जास्त अपेक्षा करून फायदा नाही. तर चांगले फंडामेंटलवाल्या कंपनीसुद्धा भरपूर आहेत, त्यांच्यावर फोकस करा आणि व्यवस्थित ठिकाणी जिथे मॅनेजमेंट व्यवस्थित आहे, प्रोडक्ट चांगला आहे, डिस्ट्रीब्युशन चांगलं आहे, तिथे इन्व्हेस्ट करा, चांगल्या व्हॅल्युएशनवर त्यांना खरेदी करा आणि पैसा बनवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.